अमरावतीचे जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दर्यापूर अंजनगाव तालुक्याला नुकतीच भेट दिली यावेळी दर्यापूर उपविभागीय अधिकारी राजेश हांडे नायब तहसीलदार गटविकास अधिकारी नगर मुख्याधिकारी सार्वजनिक बांधकाम कार्यकारी अभियंता तालुका कृषी अधिकारी तसेच इतर तालुकास्तरीय अधिकारी उपस्थित होते दर्यापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे तालुक्यातील तीन मंडळांमध्ये अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झाले आहे त्या अनुषंगाने सर्वप्रथम थिलोरी येथे शेती पिकाच्या नुकसानीची पाहणी करण्यात आली यावेळी अतिवृष्टी झालेल्या मंडळात पंचनामे त्वरित करण्याबाबतची सूचना जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी संबंधितांना दिली त्यानंतर उपविभागीय अधिकारी कार्यालय व तहसील कार्यालयाच्या सुरू असलेल्या नवीन इमारतीच्या बांधकामात जिल्हाधिकारी यांनी भेट दिली यावेळी हे काम त्वरित पूर्ण करण्याबाबतचे निर्देश कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम यांना दिले उपविभागीय अधिकारी कार्यालय दर्यापूर येथे सर्व तालुका स्तरीय अधिकाऱ्यांची आढावा सभा जिल्हाधिकारी यांनी घेतली यामध्ये तालुक्यात सुरू असलेल्या विविध आढावा घेण्यात आला दर्यापूर अंतर्गत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी दलित सुधार योजनेअंतर्गत भीमनगर येथील सभागृह बांधकामाची पाहणी करण्यात आली शिवर रोड येथील घनकचरा व्यवस्थापन प्रक्रियेच्या प्रकल्पासही यावेळी भेट देण्यात आली त्या ठिकाणी एम शेड व्यवस्थापन प्रक्रिया इत्यादी कामाची पाहणी जिल्हाधिकारी यांनी केली सिद्धार्थनगर परिसरातील वाचनालय व्यायामशाळा व प्रगतीपथावरील कामाची पाहणी केली अंजनगाव तालुक्यातील मौजा चिंचोडी खुर्द येथील भाऊसाहेब फुनकर फळबाग योजने अंतर्गत अंजली वडतकर यांच्या शेतीतील केसर केसर आंबा फळबाग लागवडीची पाहणी करण्यात आली तसेच मौजा चिंचोना येथील शेतकरी प्रमोद पवार यांच्या शेतामध्ये भेट देऊन संत्रा पिकाच्या नुकसानाची पाहणी केली यावेळी नुकसानग्रस्त भागांचे तात्काळ पंचनामे करण्याच्या सूचना सर्व संबंधितांना जिल्हाधिकारी कटियार यांनी दिल्या त्यानंतर मौजा अडगाव मौजा अडगाव खाडे येथील जिजाऊ मल्टीस्टेट कल्टिवेटर कंपनीद्वारे प्रगतीपथावर असलेल्या संत्रा प्रोसेसिंग कामाची पाहणी करून सदर काम पूर्ण करण्याबाबतचे निर्देश दिले उत्तम ब्राह्मणवाडी द स्टिंग ऑपरेशन न्यूज अमरावती